नमस्कार मित्रांनो, big boss marathi 5 या पर्वाचा शेवटचा आठवडा सुरू झाला आहे. या आठवड्यात ज्या स्पर्धकांजवळ सर्वात जास्त कॉईन असतील तो सदस्य या फिनालेचा पहिला उमेदवार जाहीर होणार होता व यावेळी निक्कीच्या बॉक्समध्ये सर्वाधिक कॉईन होते. यानंतर पुढे सर्व सदस्यांना एकमेकांची किंमत ठरवायची होती. यावेळी वर्षाताईंची किंमत ठरली ती म्हणजे 4 लाख रुपये, अभिजित 3 लाख तर अंकिता ही 2 लाख ठरली आणि 1 लाख रुपये ठरले ते म्हणजे धनंजय पवार यांची. या सर्वात जास्त किंमत ठरणारा उमेदवार म्हणजे सर्वांचा आवडता गुलीगत सूरज चव्हाण. मात्र यात सर्वात कमी किंमत ठरलेली सदस्य म्हणजेच जान्हवी. तिची किंमत फक्त 40,000 रुपये इतकी ठरली. मात्र यावेळी जान्हवीने त्या सर्वात कमी किमतीची पाटी घेण्यास नकार दिला व यावरूनच जान्हवीने ती पाटी देखील तोडून टाकली. त्यानंतर गाडी चालवून झेंडे एकत्र करायचे होते व यात बाजी मारली तो म्हणजे सूरज. सूरज हा पहिल्या क्रमांकावर तर अंकिता ही दुसऱ्या क्रमांकावर आली तर जान्हवी ही तिसऱ्या क्रमांकावर आली आणि आपल्या वर्षाताई या चौथ्या क्रमांकावर तर अभिजित हा पाचव्या क्रमांकावर आणि सर्वात शेवटी म्हणजे DP दादा हे सहाव्या क्रमांकावर आले. त्यानंतर सूरज वर्सेस निक्की यांच्यात तिकीट टू फिनाले झालं व यात निक्की तांबोळी ही या सीझनची पहिली फायनलिस्ट ठरली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय म्हणायचे आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी marathi manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.